परवा आमचे प्रांत अध्यक्षांचे एक स्टेटमेंट आलं ठीक आहे पक्षाचे अध्यक्ष आहेत कोणत्या बोलले मला माहित नाही पण आज आम्ही अशी कोणत्या प्रकारची भूमिका घेतलेली नसताना किंवा कुठलं वक्तव्य आम्ही केलेलं नसताना तुम्ही या पद्धतीच्या भूमिका तर मांडायला लागला तर साहजिकच आहे इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांच्या भावना सामान्य माणसांची जी, जी तळमळ आहे सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिलाय गोष्टी चांगल्या नाहीत निर्णय काय व्हायचा की की हुपुढं पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील मी आपल्याला अभिमानानं सांगतो माझं महादेवाकड तोंड आहे हर्षवर्धन पाटील आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल पण अपमान सहन करणार नाही स्वाभिमानानं करायचंय का नाही हा खरा सवाल आपल्याला या माध्यमातून घ्यायचा म्हणून तुम्ही ठरवा काय करायचं मी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले आहेत त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे मी त्यांना भेटणार आहे की बाबा जी चर्चा लोकसभेच्या निवडणुकीला झाली आणि तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलला तुम्ही इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली, आली <laughs> मतला का जत्रा आली काय मला माहित नाही ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते हा काय महायुती मधला धर्म आहे का अजून जागा वाटप व्हायचंय जागा कोणती कुणाला मिळायची ह्याची चर्चा अजून व्हायची हे हा अधिकार मधल्या एका पक्षाला दिला कस काय मी आजी नाही जाहीरपणाने प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार हा माझा जाहीर शब्द बोलले का नाही ते मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला तिथं जाहीर कस काय केलं दहा वर्ष आपल्याकडे काय नसताना सुद्धा जी माणसं आपल्या बरोबर राहिली ती खऱ्या अर्थानं निष्ठावंत माणसं आणि म्हणून आज इंदापूर तालुक्याची एक वेगळी ताकद निर्माण झाली आज मला सगळ्यांचे फोन येत मी तसा अर्थ समजून घ्या काय समजा पण मी काय त्यांना कुणालाही त्या ठिकाणी होकार दिलेला नाही